छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे साठ किल्ल्यांपैकी सर्वात आवडता किल्ला म्हणजे त्यांचा दुर्गराज राजगड, ज्याला पहिलं प्रेम म्हणलं जातं. दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर किमान पन्नासच्या वर अधिक पुस्तके आहेत. अनेक अभ्यासक तिथे खूप दुर्ग अभ्यास मोहिमा साजऱ्या दाखवतात किंवा आयोजित करतात, पण दुर्गराज राजगडला हवं तसा न्याय मिळालेला नाहीये, मी हे छातीठोकपणे सांगू शकतो. कारण ज्यावेळेस अभ्यास चालू केला त्यावेळेस दुर्गराज राजगडवर मला फक्त तीन ते चार पुस्तकं भेटली आणि त्याच्यातही थोडीशी जेवढी माहिती पाहिजे तेवढी नसून ती नसल्यामुळे मला थोडं मन खिन्न झालं आणि मग खऱ्या अर्थाने मी दुर्गराज राजगडाच्या अभ्यासाकडे वळलो. आणि जे काही सर्व वैशिष्ट्य मी शंभर किल्ले फिरल्यानंतर लक्षात आलं की याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा किल्ला अधिक महत्त्वाचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे साठ किल्ल्यांपैकी सर्वात आवडता किल्ला म्हणजे त्यांचा दुर्गराज राजगड, ज्याला पहिलं प्रेम म्हणलं जातं. वयाच्या सोळाव्या वर्षी तो मुलगा त्या डोंगराच्या, त्या गडाच्या प्रेमात पडला आणि वयाच्या बेचाळीस वर्षापर्यंत त्या गडावर त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. त्यामुळं तो गड अतिशय पुण्यपवित्र आहे आणि म्हणून दुर्गराज राजगड.